काल खमताना गावामध्ये अतिशय निर्दयी आणि माणुसकीला काळिंबा फासणारा असा प्रकार काल उघडकीस आला. गेल्या गेल्या 6 महिन्यांपासून एका बालिकेवर 75 वर्षाचा नराधम इसम सातत्याने लैंगिक अत्याचार करत होता आणि काल ती घटना उघडकीस आली. 9 वर्षीय बालिकेवर झालेला हा खमताना येथील प्रकार अतिशय खळबळजन्य होता आणि याचाच निषेधार्थ आज नाभिक समाजाच्या वतीने सटाण्यामध्ये मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि त्यांच्या काही प्रमुख मागण्या देखील त्यांनी आज सटाणा पोलीस स्टेशनचे PI यांच्याकडे सादर केलेल्या आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत नक्की त्यांच्या काय मागण्या आहेत. दादा, काय सांगाल तुम्ही, काय मागण्या आहेत तुमच्या?
आमची सटाणा नाभिकांच्या वतीने व महाराष्ट्राच्या वतीने, नाभिक समाजाच्या वतीने फास्टॅग कोर्टात ही केस चालवावी व ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेब यांची नियुक्ती करण्यात यावी की जेणेकरून हा 75 वर्षाचा नराधम याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी, एवढीच आमची एक मागणी आहे. आम्हाला न्याय द्यावा, त्या मुलीला न्याय मिळावा, एवढीच आमची विनंती आहे.
नक्कीच जनतेच्या तीव्र भावना आहेत की हे जे प्रकरण आहे ते सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्याकडे देण्यात यावं, हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवण्यात यावं, अशी या मूक मोर्चाच्या माध्यमातून नाभिक समाजाच्या वतीने मागणी सरकारकडे करण्यात येत आहे. परंतु आपण जर बघत असाल की गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रात सातत्याने असे प्रकार घडत आहे, याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. अजून आपल्यासोबत काही नाभिक समाजाचे तरुण आहेत, आपण त्यांना देखील विचारणार आहोत नक्की अजून त्यांच्या काय काय प्रमुख मागण्या असणार आहेत. दादा, काय सांगशील?
आत्ताचा जो प्रकार घडलेला आहे हा अतिशय वाईट प्रकार घडलेला आहे. जी काल खमताना गावात ज्या मुलीवर, जी 9 वर्षाची जी मुलगी, तिच्यावर जो लैंगिक अत्याचार झाला, त्या 75 वर्षाच्या नराधमाने जे कृत्य, असं वाईट कृत्य केलेलं आहे की त्या कृत्याला आपण असं म्हणजे बघू पण शकत नाही, इतकं वाईट कृत्य केलं त्यांनी केलेलं आहे. तर त्याला लवकरात लवकर कठोरची कठोर सजा म्हणजे ही फाशीची शिक्षा मिळावी म्हणून याकरिता आपण जे फास्टॅग कोर्टाने जे लवकरात लवकर निर्णय घेऊन आणि ती केस आपलं ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्याकडे लागावे आणि त्यांनी लवकरात लवकर आम्हाला सजेचा हा न्याय, ज्या मुलीवर, ज्या तिच्या घरच्यांवर जो प्रसंग आढळलेला आहे तो प्रसंग इतका वाईट आहे की त्यांच्या घरच्यांच्या परिवाराकडे आपल्याला बघू शकत नाही, इतकी ही वाईट परिस्थिती झालेली आहे. तर त्यांच्यामुळे त्यांनी लवकरात लवकर न्याय मिळवून देण्याची साठी आपले जे उज्ज्वल निकम आहेत त्यांच्याकडे ही केस द्यावी आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा.
नक्कीच जनतेच्या तीव्र भावना आहेत, समाजाच्या तीव्र भावना आहेत की झालेला प्रकार अतिशय निंदनीय आहे आणि लवकरात लवकर शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन येणाऱ्या जे विधानसभा आपलं हे चालू आहे, अधिवेशन चालू आहे, त्याच्यामध्ये देखील लक्षवेधी घेतली पाहिजे. या माध्यमातून सटाणा नगरातून ही मागणी प्रचंड जोर धरू लागलेली आहे. PK news मीडियासाठी मी प्रमोद खरे.